नित्यपाठ गुरुचरित्र
अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्वी वृत्तांत ऐकिलायसा. कथा सांगितली विप्रस्त्रियेची. शनी प्रदोषी सर्वेश्वरासी पूजित होती गुरु उपदेशी. देहवासना असता तियेसी, पंचत्व पावली तये वेळी. झाला जन्म पुढे तिसी, कारंज नगर उत्तर देशी. वाजसनीय शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी, नाम अंबा भवानी ऐसी.
आरोपिले स्नेहेसी.
माता पितरी परियेसा, वर्धता माता पित्यागृही. वाढली कन्या अतिस्नेही, विवाह करीती महोत्साही. देती विप्रासी तेची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नाम तया माधव जाण. त्यासी दिधली कन्यादान. अति प्रीती करुनी मंदवारी त्रयोदशीसी पूजा करीती अति विशेषी. तव वत्सरे झाली षोडशी, अंतर्वत्नी झाली ऐका. ऐसे क्रमिता नवमासी, प्रसूत झाली शुभ दिवशी. पुत्र जाहला म्हणून हर्षी, निर्भर होती माता पिता. जन्म होताची तो बाळक, ओमकार शब्द म्हणतसे अलोकित. पाहुनी झाले तटस्थ लोक. अभिनव म्हणोनी तये वेळी, सांगती ज्योतिषी त्या द्विजासी. मुहूर्त बरवा असे विशेषी, कुमर होईल कारणिक पुरुषी. गुरु होईल सकळिका, याचा अनुग्रह होईल ज्यासी. तो वंद्य होईल विश्वासी, याचे वाक्य होईल परीस. चिंतामणी याचे चरण, अष्टही सिद्धी याचे द्वारी. वोळगत राहतील निरंतरी.
नवनिधी याच्या घरी.
राहती ऐक द्विजोत्तमा. वर्तता बाळ येणे परी, दिवस 10 झालियावरी. नामकरण पुरस्सरी, ठेविता झाला जनक द्विजोत्तम. शालग्राम देव म्हणत, जन्मनाम झाले ख्यात. नाम नरहरी ऐसे म्हणत.
उच्चार केला धर्मकर्मे। पतीसी म्हणे तये वेळा, स्तनी दूध थोडे बाळा, एखादी मिळवा का अबळा, स्तनपान देववू अथवा आणा मेशी एक, आपुले स्तने न शमे भूक, ऐकोनी हासे बाळक। स्पर्श करी स्तनासी सव्य कर, स्तनी स्पर्श होताची कर, 32 धारा वाहे क्षीर, वस्त्र भिजोनी विचित्र, वाहो लागे भूमीवरी।
पाळण्या घालुनी बाळकासी.
पर्यंदे गाय अतिहर्षी, न राहे बाळक पाळणेसी, सदा खेळे महीवरी। माता बोलवी कुमरासी, बोले शब्द ओंकारेसी, चिंता करीतसे मानसी, मुके होईल म्हणोनी। काही केलिया न बोले सुत, चिंता करिता ती माता पिता। पुत्रासी जाहली वर्षे 7, मुका झाला दैवयोगे। विप्र म्हणती तया वेळा, संस्कारावे ब्राह्मण कुळा, उपनयनावे केवळा, अष्टवरुषे होऊ नये। माता पिता चिंता करीती, उपदेशावे कवणे रीती, मुका असे हा निश्चिती। कैसे दैव झाले आम्हा, ऐसे नाना परी देखा। जननी करी महादुःखा, जवळी येवोनी बाळक, संबोखित मातेसी। घरात जाऊनी तये वेळा, घेऊन आला लोखंड सबळा, हाती धरताची निर्मळा, झाले सुवर्ण 52 कशी। अमृतदृष्टी पाहता स्वामी, समृद्धी झाली सर्व हेमी, विश्वास धरिती मनोधर्मी, होईल पुरुष कारणिक। मग पुत्रा ते आलिंगोनी, विनविता ती जनक जननी, तू तारका शिरोमणी, कारणिक पुरुष कुळदीपका, आमुचे मनींची वासना, तुवा पुरवावी नंदना, तुझे बोबडे बोल आपणा, ऐकवावे पुत्रराया। हास्यवदन करी बाळ, यज्ञोपवीत दावी गळा, कटी दावी मौंजी स्थळा, म्हणोनी दाखवी मातेसी। संज्ञा करोनी मातेसी, दावी बाळक संतोषी, मुंजी बांधताची आपणासी, येईल म्हणे बोल सकळ।
नाना परीचे शृंगार उभारिले मंडपाकार. आनंद करीतसे द्विजवर अपार द्रव्य वेचितसे. मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करविती द्विज समस्त. सहभोजन करावया माता घेऊन गेली मंदिरात. गृह्योक्त मार्गे मौंजी देखा बंधन केले त्या बाळका. सुमुहूर्त आला तत्काळिका मंत्रोपदेश करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देती परियेसी. बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोले कवणा पुढे. गायत्री मंत्र कुमरासी होता भिक्षा घेऊनी आली माता. वस्त्रभूषणे रत्न खचिता देती झाली तया वेळी. पहिली भिक्षा घेऊनी करी
आशीर्वचन देती नारी.
बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचार धर्मे वर्ततसे. दुसरी भिक्षा देता माता उच्चार केला यजुर्वेद इशेत्वा लोक समस्त तटस्था.
माथा तुकिती तये वेळी.
तिसरी भिक्षा देता माता
म्हणे सामवेद पढे आता.
अग्न आयाही गायन करीत तिन्ही वेद म्हणतसे.
सभा समस्त विस्मय करी पहाती हर्ष निर्भरी.
मुके बोले वेदचारी म्हणती होईल कारणीक. इतुक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे ऐक. तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणोनी. नभती बोल तुझे मिथ्या निर्धार राहिला माझिया चित्ता. निरोप द्यावा आम्हा त्वरिता जाऊ तीर्थे आचरावया. आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी. वेदाभ्यास मनोहरी करणे असे परियेसा. निर्जीव होऊनी क्षणेक करीती झाली महाशोक. पुत्र माझा तू रक्षक म्हणून केली आशा बहु. ऐकोनी मातेचे वचन बाळक सांगे ब्रह्मज्ञान. नको खेदवू अंतःकरण आम्हा करणे तेची असे. तू ते आणखी पुत्रचारी होतील माते निर्धारी. तुझी सेवा परोपरी करीतील मनोभावेसी. तुवा आराधिला शंकर जन्मांतरी पूर्वापार. म्हणून मस्तकी ठेविती कर मग तिसी जाहले जातिस्मरण. पूर्वजन्मींचा वृत्तांत स्मरता जाहली विस्मित. श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपता दिसतसे तो बालक. देखोनी माता तये वेळा नमन केले चरणकमळा. श्रीपाद उठवुनी अवलीळा सांगती गौप्य अवधारी ऐक माते ज्ञानवंती. हा बोल करीवो गुप्ती. आम्ही संन्यासी असो यती अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्था. कारण असे पुढे बहुता म्हणून निरोप मागती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे श्री गुरुनरहरिबालचरित्रलीलावर्णनं नाम एकादशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.